सुप्रभात मित्रांनो, आज आपला प्रवास असणार आहे कारगिल ते लेह. या हॉटेलला थांबलेलो. कालचा जो प्रवास होता तो जवळजवळ दोनशे किलोमीटरचा प्रवास होता. ह्याच्या आधीचा पार्ट जर तुम्ही पाहिला असाल तर तुम्हाला समजेल. आजचा पण प्रवास दोनशे किलोमीटरच्या आसपास असेल. आज आपल्याला न्यूब्युला काय निब्युला असा काहीतरी त्या पासेसचं नाव आहे आणि फोर्टीला पास आहे, तो आपण करत जाणार आहोत लेहच्या दिशेने. आणि लेहमध्ये आपला एक दिवस स्टे असणार आहे. तर चला राईडला आपल्या सुरुवात करूया आणि सर्व रायडर्स आपले गिअरअप झालेले आहेत. चेन ल्यूप करूया आणि थेट निघूया लेहच्या दिशेने. चला तर आता मी तुम्हाला मोटो व्लॉगिंग सेटअपमध्ये भेटतो. चलो ऑल सेट कॅमेरामॅन ओके. आपला शैलेश, आपला विशाल ॲक्टिवा रायडर. बाबा काल जाम खूप एकदम स्ट्रगल करत करत आलाय, पण एकदम मजा करत आलाय. ठीक आहे, ॲक्टिवा चढते पण थोडा हाय, थोडं स्टीप चढण्याच्या इथे थोडंसं प्रॉब्लेम देते. येस, होईल होईल काय ना. चेन ल्युबिंग चालू आहे इकडे. फुक्स चेन ल्यूब सुनवर मारतोय. या साईडला आहे राहुल, राहुलचा भाऊ रोहित, सूरज, ड्यूक टू हंड्रेड, कार्तिक आणि मेघाताई. त्या साईडला पाठी स्वप्नीला काहीतरी घासतोय बाबा, काहीतरी दिसतंय घासताना. <laughs> सुप्रभात मित्रांनो, सुप्रभात कारगिलमधून. आता वाजले आहेत सकाळचे साडेआठ. आपण निघालो आहोत लेहला आणि तुमचं स्वागत आहे आपल्या ह्या मोटो व्लॉगिंग सेटअपमध्ये, मोटो व्लॉगिंग व्ह्यूमध्ये. गाडीला परत इंजिन चेक लाईट येते. ॲक्च्युली काल आहे ना पेट्रोल भरताना श्रीनगरवरून आहे ना युटर्न मारत होतो पेट्रोल पंपवरून, तर गाडी स्लोपवर होती, तर खाली पाय पटकन टच नाही झाला, तर उभ्या उभ्या अशी गाडी पडल्यासारखी झाली. पडली पण ना, अशी टेकवली खाली मी, तर तेव्हा ही चेकलाईट आली. बघू थोड्या वेळात जाईल ती, बट ठीक आहे, गाडी बऱ्यापैकी चांगली परफॉर्म करते. अजून तरी काय गाडीने इश्यू दिला नाही आहे. हा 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 मस्त आहे यार, कारगिल मस्त आहे. इथे राहायचे स्टेचे ऑप्शन खूप सारे आहेत. थंडी मी एक्सपेक्ट केलेली तेवढी तर अजून थंडी मला लागली नाही की एकदम फ्रीजिंगवाली थंडी आहे, वाट लागणारी थंडी आहे. फक्त हाय पासेसवर जेव्हा जातो तेव्हा थंड हवा चालते, तेव्हा फक्त थोडंसं जाणवतं की बाबा हां जरा गारवा आहे हवेत. ले जसं सोडू आपण तसं आपल्याला थंडीची झळक आपल्याला लागायला सुरुवात होईल. सफरचंद बघा इकडे, एकदम कोकणात कसा आंबा फेमस आहे तसं इकडे सफरचंद फेमस आहे आणि एवढे एवढे मोठे सफरचंद आहेत इकडे. ऊन पण आता एकदम एकदम डोळ्यावर येतं आणि इतका ब्राईट सन आहे ना इकडे एवढा प्रखर सूर्यप्रकाश आहे इकडे की नुसत्या उघड्या डोळ्यांनी तुम्ही सूर्य बघू पण नाही शकणार, इतका प्रखर आहे. बुधू खाबारू सेवन्टी, लामायुरू एकशे सहा आणि लेह इथून दोनशे पंचवीस किलोमीटर आहे. लेफ्ट साईडला बघा पूर्ण कारगिल सिटी दिसते आणि आपला ॲक्टिवा रायडर पुढे चालतोय, त्याला हळूहळू हळूहळू पुश करत आपण घेऊन चाललोय लेहच्या दिशेने. पण मानलं यार भाई, ॲक्टिवा एवढं टायनी इंजिन आहे, फक्त हाय पासेसवरती फक्त ती दम तोडते, बट असे स्ट्रेट पासेसवरती fifty sixty fifty sixty maintain ठेवत जाते. हे बघा कारगिल सिटी बघा. हा बाबा ब ओव्हरटेक करतो विशाल, सांभाळून यार, ब्लाइंड स्पॉटवर नको करू. एक तर गाडी त्याची चढत पण नाही आहे, पटकन <laughs> पास पण करू नाही शकणार समोरच्या गाडीला. आता पाठी एक आहे ना बोर्ड गेला बी आर ओचा, त्याच्यावर लिहिलेला आफ्टर विस्की ड्रायव्हिंग रिस्की. बघा याला टाळी देऊया. After whisky, after beer, after rum, after देशी, आफ्टर ताडी, आफ्टर माडी, सब कुछ रिस्की है भाई, don't drink and drive. पायी हळूहळू चाला, मुखाने ॲक्टिवा बोला. ॲक्टिवाला असा देऊ काय टोचन, असा असा घेऊन जाऊ काय पायाने असा असा टच? खरंच माझी खूप इच्छा होते यार, चाळीसच्या स्पीडला मी क्रूज करतोय. जाऊ दे बाबा, जा स्लो जा, आरामात जा, पण जा. आता पाठी परत एक बी आर ओचा बोर्ड गेला, त्याच्यावर लिहिलेलं if you are married divorce speed. हे वाचायला मजा येते पण फुल टाइमपास आहे. No race no hurry no worry, Pandurang Hari. काय जबरदस्त वाटतंय यार, काय व्ह्यू आहे सिनिक. आजूबाजूला दोन्ही साईडला डोंगर आहेत, त्याच्यामधून मी राईड करतोय आणि राईट साईडला खोल दरी आहे आणि त्या दरीतून नदी वाहते. सुपर्ब दृश्य आहे, सुपर्ब. हे बघा नदी. चला जाता हूँ किसी की धुन में, धड़कते दिल के तराने लिए. शूटिंग स्टोन एरिया बघा, हे जे दगड आहेत ना ते घसरून पडतात असे, म्हणून इथे तिथं शूटिंग स्टोन. खरंच यार आपला भारत देश किती समृद्ध आणि किती निसर्गाने नटलेला देश आहे आपला यार. हे कधी आयुष्यात कधी फिरून होणार हे सगळं यार. आयुष्य कमी पडेल आपला भारत देश फक्त फिरायला यार. कंटिन्यू या ठिकाणी ऊन सावल्यांचा खेळ चालू आहे. आता मस्त सावली आली आहे, आता पुन्हा ऊन आलेलं आहे, आता परत पुढे सावली येईल, कारण जसं जसे जसे डोंगर असे असे उभे येतात ना, हे बघा पुन्हा सावली आली. काय सुंदर वाटतंय यार, सुंदर. म्हणजे आता राईट साईडला पूर्ण ऊन आहे आणि ह्या साईडला बघा पूर्ण सावली आहे आणि पूर्ण थंड अचानक क्लायमेट होत आहे जसं सावलीत मी जातोय. काम करतो दिशा, चल ह्याला थोडं ओव्हरटेक करूया, पुढे जाऊन थांबूया याच्यासाठी. हे बघा पुन्हा ऊन आलं. विशाल मी थांबतो पुढे, मी थांबतो पुढे, तू ये.
ही कॉर्नरिंग करायची मजा वेगळी आहे, जी मी ॲक्टिवासोबत राहून नाही करू शकत. कॉर्नरिंग करायची पण टेक्निक आहे, फक्त बॉडी मूव्ह करा हलकी, फक्त ब्लाइंड स्पॉटवर सांभाळून. आता बघा समोर एक ब्लाइंड स्पॉट येतोय, तर मी तिथे थोडी स्पीड कमी करेन आणि थोडीशी बॉडी अशी स्लाईटला करेन. हे बघा, आणि रेस कंटिन्यू ठेवेन. हे बघा इझिली निघालो. हे बघा कंटिन्यू सेवन्टीला मी फोर्थ गिअरवरती क्रूज करतोय. आता पाचवा टाकला, ग्रेट. हे बघा काय रोड आहेत, काय रोड आहेत. हे बघा नाईन्टीला, मगाशी फोर्टीला चालतोय, आता नाईन्टीला क्रूज करतोय याच रोडवर. थोडी मजा घेतो आणि पुन्हा त्याच्यासाठी थांबतो, कारण मजा घ्यायची आहे यार मला, या रोड्सची मजा घ्यायची आहे. बघा आता समोर परत ब्लाइंड स्पॉट आहे, सो तिथे थोडीशी हळू करेन गाडी मी. विजन क्लिअर दिसतंय, खेच. ह्याला बोलतात कॉर्नरिंग. पुन्हा ब्लाइंड स्पॉट आलाय, खेच. ले एकशे शहाऐंशी किलोमीटर आहे, बरं अंतर कापतोय मग तरी आपण. भाई काय आहेत, कसले टकलू डोंगर आहे ते. जबरदस्त व्ह्यू, त्याचसोबत जबरदस्त रस्ते. बाबा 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 स्टँड टिकत नाही. दिशा दगड घे ना, दगड खाली लाव. हा याच्या खाली टाक स्टँडच्या, माती आहे ना. हा बस, वा रे शब्बाश शब्बाश बेटा, सीख गया तू. राहते तुझा व्हिडिओ काढतो रा. त्या साईडला तिथे बर्फाचे डोंगर दिसत आहेत, ह्या साईडला सर्व टकलू डोंगर दिसत आहेत. एक झाड नाहीये, एक झाड. असं वाटतंय रेतीचे असे आपण ढीक करून ठेवतो ना, तसे ढीक करून ठेवलेत. आणि आता थोडं श्वास चढतोय, मी थोडं जरा तरी ॲक्टिव्हिटी करतोय आणि बोलतोय ना, असं मला फील होतंय श्वास चढल्यासारखं. इथे आलात ना तुम्ही, मोठे मोठे श्वास घ्या, जेवढं ऑक्सिजन स्वतःच्या बॉडीला प्रोव्हाइड करता येईल ना तेवढं करा. तर आता आपण पोचलो आहोत नामिकला ह्या पासवरती. हे बघा इथे मॅप दिलाय हा सगळा श्रीनगर नामिकला पास. अल्टिट्यूड आहे बारा हजार एकशे अठ्ठ्याण्णव फीट, बारा हजार एकशे अठ्ठ्याण्णव फुटावर आहे आपण समुद्र सपाटीपासून. आता पुढे त्याच्यानंतर येईल फोटुला पास. रईस बाय मैं निकलता हूँ. काय रस्ते बनवले आहेत यार, hats off B R O. मानलं यार तुम्हाला, मानलं खरंच. आता म्हणजे लडाख असं पहिल्यासारखं राहिलं नाही आहे, जसं पहिला आपण पाहायचो की एकदम ऑफरोडिंग, एकदम कच्चे पक्के रस्ते, टोटली पूर्ण टारमॅकचे रस्ते झाले आहेत आता. नामिकला फ जो स्पॉट आहे, जो पास आहे तिथपर्यंत तरी. आता फोर्टीला पास किंवा लेच्या नंतर आपल्याला समजेल की रस्त्याची कंडिशन काय आहे.
पण हे लँडस्केप आहेत ना, जितके बघू तितके कमीच वाटतात. असे खेचतायत, अट्रॅक्ट करतायत, पण तुम्हाला लक्ष कायम रोडवरच ठेवायचं आहे. ऑक्सिजनचं मला तर अजून काय कमी नाही जाणवली आहे. हां, फक्त कुठे धावलो बिवलो किंवा फास्ट ॲक्टिव्हिटी केली ना तर श्वास चढतोय बस. बाकी ऑक्सिजनला असा मला अजून तरी काय प्रॉब्लेम जाणवला नाही. आता पुढे फोर्टीला पास असेल, तिकडे थांबून तुम्हाला तो पास मी आता दाखवतो. इथे आपली चेकिंग होते, एंट्री होते आर्मीद्वारे. आर्मी म्हणजे इकडचे लोकल पोलीस आहेत. पोलीस पोस्ट खांगरल. क्या है बाथरूम? बाथरूम है
आगे जाओ, आगे गेस्ट हाउस मिलेगा, रेस्टोरेंट मिलेगा, वहाँ पे बाज़ाब्ता शावर वाला वो वो मिलेगा।
आगे? हाँ हाँ, अच्छा, ओके ओके ओके, अच्छा ओके, ठीक आहे.
वहाँ पे सूखा वाला है।
नॉर्मल इथे एंट्री झाली खांगरलला. सर ले सीधा ही आहे ना? हां, तर okay okay, thank you. Safety on road is safety at home. Okay, चहा पियाला घरी सेफ जा असं बोलतंय बी आर ओ. आता माझ्या राईट साईडला आहे ना एक स्टॅच्यू आहे. आता तो त्याचा ड्रोन शॉट घेतला मी. एवढा सुंदर आहे ना, असा उंच आहे. तसाच एक डिस्किट मॉनेस्ट्रीला सुद्धा स्टॅच्यू आहे, बुद्धाचा आहे वाटतं तो. सो पण मस्त आहे यार, म्हणजे इकडे मस्त ड्रोन शॉट घ्यायला मिळाला, मला बरं वाटलं जरा. ले लेह लडाखमध्ये मी पहिल्यांदा ड्रोन शॉट घेतला आहे. तुम्ही पण येत असाल, जर तुमच्याकडे ड्रोन असेल तर कृपा करून आर्मीच्या बेस कॅम्पवर उडवू नका, because कसं त्यामुळे आपल्या देशाच्या सिक्युरिटीला धोका पोचू शकतो. सो नेचर एक्सप्लोअर करायचं अशा ठिकाणी करा की जिथे बॉर्डर आणि आर्मीचे बेस कॅम्प लांब असतील. ओ भाई साब, माझ्या समोर बघा काय दिसतंय मला, बर्फाच्छादित डोंगर. शेट, काय त्याच्यावर ऊन पडतंय आणि काय तो रिफ्लेक्ट होतोय डोंगर, जबरदस्त यार. आणि आता आपण ऑलमोस्ट फोटूला टॉप जवळ आपण पोचत आलो आहोत. फोटूला टॉप इथून हार्डली तीन किलोमीटरवर आहे. खूप वर आलो आहोत आपण यार समुद्र सपाटीपासून. खूप ऑलमोस्ट दहा हजार क्रॉस केला आपण फूट, आणि ते पण मुंबईपासून चालवत आलो आपण. वा, आयला विशाल दिसला आपल्याला बाबा, आपल्या पुढे किती गेलेला बिचारा. स्लो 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 मुंगीच्या पावला जातोय. मानना पडेगा बॉस, मानना पडेगा. विशाल चढलाय फोटूला टॉप त्याच्या ऍक्टिवा सोबत. Vishal come on, come on Vishal, come on, you can do it, you can do it. Almost फोटूला टॉपला पोहोचलोय. फोटूला टॉपचा बॅनर मला समोर दिसतोय. रायडर्स सगळे उभे आहेत. तेरा हजार चारशे अठ्ठ्याहत्तर फुटावर आता आपण आहोत फोटूला टॉपवर. Welcome see you at the highest pass of Srinagar Leh national highway, Fotula, altitude thirteen thousand four seventy nine feet.
असं बोलतात की या पासेसवरती आहे ना जास्त वेळ थांबायचं नाही, because high altitude सिकनेसचा शिकार तुम्ही होऊ शकता आणि ब्रिदिंगमध्येही प्रॉब्लेम होऊ शकतो. सो चला आता इथे लामायुरूला आहे ना जरा टॉयलेट वगैरे बघूया, बाथरूम वगैरे कुठे आहे का, कारण इथे कुठेच सोय नाही आधेमध्ये. रेस्टॉरंट वगैरे मिळतील पण तिथे रिक्वेस्ट केल्यावर ते देतात. आपल्या मुलांचं ठीक आहे, कुठेही आजूबाजूला राहून करू शकतो आपण, पण लेडीजचं स्पेशली बघावं लागतं. आता बघूया पुढे हॉटेल्स वगैरे लागतील आपल्याला, तर तिथे थांबूया जरा. ॲक्टिवा रायडर आपला बऱ्यापैकी कव्हर करतोय आपल्याला विशाल. हां हां तू ये आरामात, बरी चालवली आहे तरी नाही ना म्हणतात त्याने यार, ॲक्टिवावर इझी नाही आहे यार. अजून तरी मला इतके हार्ड किंवा इतके डिफिकल्ट किंवा मला एकदम चढायला प्रॉब्लेम होईल, स्ट्रगल होईल असे पासेस तर भेटले नाहीत. बट पुढे मला असं वाटतं की उमलिंगला आणि खारदुंगला थोडाफार चॅलेंजिंग असेल. काय लँडस्केप आहे यार इकडचे, म्हणजे आता मला बघून बघून आणि बोलून बोलून आता वैताग आला इतकं, इतके लँडस्केप सुंदर आहे तिकडचे. तर आता लामायुरूला आपण पोचलो आहे आणि ह्या ठिकाणची स्पेशालिटी आहे ना, इकडचे जे लँडस्केप आहेत ना ते अगदी असे मूनलँडसारखे दिसतात. म्हणजे सेम आपल्या चंद्रावर जमीन कशी असते सेम तशी जमीन ह्या ठिकाणी असते. कशी घरं बांधली आहेत बघा ना या डोंगरात भाई. विलेज लामायुरू, लेह एकशे वीस आहे इथून, थिकसे एकशे बासष्ट आणि मनाली सहाशे. हे बघा हे बघा हे बघा, ही जमीन बोलतोय मी तुम्हाला. हे बघा कशी जमीन आहे बघा इथे, सेम चंद्रासारखी जमीन आहे. हे बघा आता गोप्रोमध्ये तुम्हाला दिसेल की नाही माहीत नाही एकदम क्लिअर. बघा माझ्या समोर बघा, हे बघा कसं कसं आहे बघा ते, काय आहे बघा लँडस्केप बघा ते कसे आहेत. लामायुरू मूनलँड म्हणून याला बोलतात. हे बघा हे बघा लेफ्ट साईडला बघा माझ्या मूनलँड बघता बघता खरंच मूनलँडवर जाईन मी, चंद्रावर जाईन. रोडवर लक्ष ठेव प्रज्वल. मस्त. हे बघा काय जमीन आहे यार. इकडची माती पण बघा ना एकदम वेगळी, असं वाटतं घरी घेऊन जाऊ शोपीससाठी. मुलतानी मिट्टीसारखी माती आहे, फुल मुलतानी माती. ही बघा आपली बॅकअप व्हेकल, सगळं सामान या गाडीत लोड केलंय आम्ही. सगळ्यांच्या बॅगा दिसतात कशा लपेटल्यात. लामायुरूच्या थोडंच पुढे आता इथे आपण थांबलोय. ले आता इथून मला नाईन्टी सेवन किलोमीटर दाखवतोय आणि आपले जे पाठी राहिलेले बायकर्स आहेत ते सुद्धा आलेले आहेत आता. आणि हा जो रोड जातोय ना हा सरळ ह्या साईडला हे आम्हाला बोलले की कारगिल वॉर झालेलं बघा. आणि त्या साईडला पाठी आहे ना पाकिस्तान आहे बघा.
भेटलं इथे कारगिल वॉर झालेलं या साईडला, पाठी बॅक साईडला. आता किती वाजले रे? एक वाजला असेल ना? एक वाजला ना? करेक्ट एक वाजला ना. चला आता भुका लागल्यात यार, जेवूया आता मस्त की. कसला कडा आहे बघा हा, सरळ सोट आणि वेगळाच एकदम कलर आहे याचा बघा ना, एकदम असा रेड टाईप, आपला जांभळा कसा असतो आपला पर्पल टाईप, तसा दगड आहे यार हा. सही आहे यार, निसर्गाचा चमत्कार बघा ना, अद्भुतच चमत्कार आहे हा. बघा काय रस्ते रस्ते थोडे खराब आहेत, पण हे लँडस्केप बघा भाई, ते लँडस्लाईड झाले असं वाटतंय मला. अरे भाई भाई भाई, मला वाटलं खाली डायरेक्ट दरी बिरी आहे की काय, मग कसम भाई शपथ, आता पडलो असतं, आता गटंगडी गेली असती भाई साहब. डेंजर होता यार तो पॅच. काय नदी आहे बघा बाजूला माझ्या राईट साईडला, पूर्ण ब्ल्यू वॉटर आहे, क्रिस्टल क्लिअर वॉटर आहे. आणि मला असं वाटतं हे सगळं ग्लेशियरचं वॉटर उतरलं आहे. नुरला इथून सहा किलोमीटर आहे. जबरदस्त यार, काय व्ह्यू आहे यार, असं वाटतं पाण्यात उडी टाकू द्या, एवढं गरम झालंय आता मला. थंडीचा नामोनिशान नाही इकडे लामायुरूच्या पुढे. आयला हा विशाल गेला कुठे यार? ॲक्च्युली हा पुढे गेला निघून आणि अर्धे रायडर्स आमचे पाठी होते, त्याला आम्ही सा पाठवला पुढे. बोललो की बाबा जेवून घेऊया, जेवायचा टाईम झालाय. पण हा भाई गेला, निघाला तो निघालाच, काय दिसलं ना. आता दिशा माझ्यावर वैतागते की तू एवढ्या पुढे का गेलास त्याला घ्यायला. अरे पण ऑब्व्हियसली जाणारच नाही यार, तो ॲक्टिवावर आहे, पुढे काय कुठे थांबायचं त्याला काय माहीतच नाही, काय करणार आहे. हे बघा हे असं होतं, तुम्ही आलात ना. आणि मी सगळ्यात मोठी चुकी केली आहे की इकडचं कार्ड नाही घेतलंय मी प्रीपेड. भाई ते नेटवर्कचे जाम लफडे आहेत. आपलं जे लोकल कार्ड आहे इकडचे लोकल कार्डच चालतात. आपलं मुंबई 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 पुण्याचे कार्ड किंवा ऑल ओव्हर इंडियातले कार्ड चालत नाही, इकडचे लोकलच चालतात. ऑल ओव्हर इंडियातले म्हणजे ऑल बाहेरच्या राष्ट्रातले. बघूया हॉटस्पॉट घेऊन लाईव्ह लोकेशन पाठवायला मिळालं तर पाठवू, त्या हिशोबाने ते लोक येतील तरी, नाही तर बाहेरच रस्त्याच्या कुठेतरी थांबू. ग्रुप राईड कधी सोलो राईड झाली मला समजलंच नाही. एकटाच या रस्त्यावरनं फिरतोय मी येणार का भाई, काहीच समजत नाही. पण हे सिनिक दृश्य मला बघा, हा दगड बघा कसा राहिलाय, बाप रे भाई, असा पडला ना डायरेक्ट चांदा हो जाएगा रे बाबा. ये मोंडकर जरा गाड़ी धीरे चला रे बाबा, ये गिर गया ना सीधा सपाट हो जाएगा सपाट. कुठे आहे मिस्टर जम्मू ढाबा? चल इथेच थांबूया, ही जरा बेस्ट प्लेस वाटते मला, सावळी पण आहे आणि इथे जरा माणसं तरी दिसत आहेत. पाठी भाई काहीच दिसत नव्हतं यार. चाचा कुछ है खाने के लिए? खाने के लिए है कुछ? खाना खाना है? ठीक आहे. हा ट्रक पण इथेच थांबला, म्हणजे गेले तर मला दिसणार नाहीत. काय बोलायचं यार, नशीबच नशीबच गांडू आहे आज.
थोडं पुढे आलोय मी त्या विशालला शोधत, पण मला विशाल काय भेटला नाही. तो बोललो हे लोक पण पाठी जेवायला बसलेत, मी पण बराच पुढे आलोय, परत पाठी त्यांच्या इथे जाणं जेवण्यासाठी एवढं वीस किलोमीटर सेन्स नाही वाटत आहे, परत वीस किलोमीटर तेवढं रिटर्न येणं. आणि ऑब्व्हियसली आपली बॅकअप व्हेकल आहे, तर दिशा त्यात बसून येईल आणि मी इकडे त्यांची इकडे त्यांचा वेट करेन. तो तो बोललो जेवून घेऊया, इकडे ढाबा आहे हा, हे बघा असं काहीतरी जेवण आहे, रोटी आहे, ही सब्जी आहे आणि ही डाल आहे. चला जेवून घेतो आणि मगच ह्यांना भेटतो आणि मग ब्लॉग कंटिन्यू करतो.
A few moments later.
Finally भाई आपला भाऊ आपल्याला भेटला, ॲक्टिवा रायडर. पाठी पेट्रोल भरायला बाबा बसलेला आणि मला वाटलं पुढे गेला, मी पळवतोय आपली, पण ठीक आहे भावाने छास्त बनवून दिला आपल्याला. मस्त भाई. दिशा जेवण जेवलीस की नाही पोटभर?
पोट भरून. आता एकटीच पोट भरून मी जेवणार जेवण.
<laughs> चला जेवण तर झालेलं आहे, आता पुन्हा राईड आपली कंटिन्यू करूया. आपली बॅकअप व्हेकल सुद्धा आपल्याला जॉईन झालेली आहे. चलो आपली एस डी ॲडव्हेंचर तिकडे उभी आहे, चलो let's go. चला मस्तपैकी पोटभर आता जेवण झालंय आणि आता पुन्हा आपण आपली जर्नी स्टार्ट केली आहे टू वर्ड्स लेहच्या दिशेने. इकडच्या नद्या पण वेगळ्याच आहेत यार, कलरच वेगळा आहे यार पाण्याचा. हे बघा ना काय आहे, काय आहे यार हे, मस्त यार. लेह इथून आहे चौऱ्याहत्तर किलोमीटर, उपशी इथून आहे एकशे चोवीस आणि मनाली आहे पाचशे अठ्ठेचाळीस. चल चल मेरे भाई तेरे हाथ जोड़ता हूँ, हाथ जोड़ता हूँ तेरे पैर पड़ता हूँ, चल चल मेरे भाई, चल चल मेरे भाई, चल चल मेरे भाई. आता मला ह्याला हेच गाणं बोलावं असं वाटतंय मला या विशालला, चल चल मेरे भाई. काय रोड आहे यार, काय रोड आहे, एक नंबर. सॅडलिंग करूया जरा, सरळ रस्ता आलाय मस्त. ले आता इथून फक्त बाकी आहे अठ्ठेचाळीस किलोमीटर. परवा खारदुंगला करणार, उद्या आपण लेहमध्ये एक दिवस आपण स्टे घेणार आहे. का तर बॉडी ॲक्लमटाईज करायची आहे हाय अल्टिट्यूडला जेव्हा आपण ट्रॅव्हल करतो, कारण तेव्हा एक दिवस आपण स्वतःला ॲक्लमटाईज करायला आपण दिलाच पाहिजे. तर म्हणून आम्ही लेहमध्ये एक एक्स्ट्रा दिवस ठेवला आहे स्वतःला ॲक्लमटाईज करायला. चला लेह आता इथून बाकी आहे थर्टी सेवन, थिकसे मॉनेस्ट्री छप्पन, खारदुंगला एटी सिक्स. जुले बघ, जुले जुले.
आता इथे जुले म्हणजे नमस्ते. हे पण आपलेच. ए, I love Ladakh, I love Ladakh भाई, I love Ladakh चाहिए मला. लडाखमध्ये पोचलेलो आहोत आपण. I love Ladakh पे फोटो तो निकालना है ना भाई. लेह थर्टी थ्री, ठिकसे फॉर्टी नाईन, खारदुंगला सेवन्टी थ्री आणि हुंदर वन सिक्स्टी किलोमीटर आहे इकडून. दारचा two fifty eight, Chandigarh seven one three. इथून खाली गेलात तर तुम्ही चंडीगडला जाल सरळ. कसे रस्ते बनवले आहेत यार या डोंगरामधून. हॅट्स ऑफ यार यार. तर माझ्या लेफ्ट साईडला बघताय ना, हा आहे पत्थर साहाब गुरुद्वारा. अ, इकडे मस्त संध्याकाळी खूप वातावरण चांगलं असतं. कधी आलात तर व्हिजिट करा, पण आता आपल्याला उशीर झाला, नाही तर केलं असतं. पत्थर साहब गुरुद्वारा प्रॉपर लेहमध्ये आहोत आपण. लेहमध्ये ना सर्व्हिस सेंटर खूप सारे आहेत. रॉयल एनफिल्डचं आता पार्टी सर्व्हिस सेंटर बघितलं, एस डीचं पण आहे इवन. वरती ते देवीचं काय कोणत्या तरी देवाचं मंदिर आहे. मला लालबागचा राजा का दिसतोय? ते बघ ना, तसंच दिसतंय ना फोटो बघ. हा रे, लालबागचा राजाच आहे. थांब थांब, झूम करूया ना. लालबागचा राजा आहे ना? वा, लालबागचा राजा लेह मध्ये. गणपती बाप्पा मोरया.